Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाचोरा तालुक्यातील लाख गावातील शेतकरी यांच्या शेतातील घराला आग लागून मोठं नुकसान. पाचोरा तालुक्यातील लाख गावातील शेतकरी अमोल लक्ष्मण देशमुख यांच्या शेतातील कूड मातीच्या घराला आग लागून घरातील शेती उपयोगी अवजारे, पाईप, फवारणी पंप, घरात ठेवलेला माल, तूर जळून खाक होऊन मोठं नुकसान झालं असून तलाठी देवेंद्र पाटील यांनी पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पाठवला आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे अगोदरच शेतकऱ्याचं नुकसान झालं असून त्यात झोपडीला आग लागून मोठं नुकसान झाल्याने शेजाऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी परिसरातील शेतकरी व सामान्य नागरिकांची मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट चंदू खरे, pachorajalgao.